कडुलिंबाच्या पानांचे फायदे. कडुलिंबाच्या पानांना आयुर्वेदात अत्यंत महत्त्व आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट, जंतुनाशक, दाहक विरोधी आणि आरोग्यदायी गुणधर्म असतात. खाली कडुलिंबाच्या पानाचे महत्त्वाचे फायदे दिले आहेत. एक. रक्तशुद्धीकरण. कडुलिंबाच्या पानाचे सेवन रक्तशुद्धीकरणासाठी उपयुक्त ठरते. हे रक्तातील विषारी पदार्थ काढून टाकते आणि त्वचेच्या समस्या कमी करते. दोन. त्वचेसाठी फायदेशीर. मुरूम, पुरळ, त्वचेवरील इन्फेक्शन आणि ॲलर्जी यासाठी कडुलिंबाची पाने उपयुक्त आहेत. पानाचा रस त्वचेला लावल्याने त्वचेला चमक येते. तीन. केसांच्या आरोग्यासाठी. डोक्यावरील कोंडा, उवापासून बचाव आणि केस गळती कमी करण्यासाठी कडुलिंबाची पाने उपयुक्त आहेत. कडुलिंबाचे पाणी केस धुण्यासाठी वापरल्यास डोक्याची त्वचा स्वच्छ होते. चार. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. कडुलिंबाच्या पानामध्ये असलेल्या जंतुनाशक गुणधर्मामुळे प्रतिकारशक्ती वाढते आणि सर्दी, खोकला यासारख्या आजारापासून बचाव होतो. पाच. साखरेचे प्रमाण नियंत्रित करते. मधुमेह असलेल्या रुग्णासाठी कडुलिंबाची पाने उपयुक्त ठरतात. याच्या नियमित सेवनाने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते. सहा. पचन सुधारते. अपचन, गॅस आणि पोटदुखीसाठी कडुलिंबाच्या पानांचा उपयोग होतो. याचे पाणी पिल्याने आतड्याची स्वच्छता होते. सात. जंतुसंसर्ग रोखते. कडुलिंबामध्ये जंतुनाशक आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे जखमा भरून येण्यासाठी यांचा उपयोग होतो. फोड, खरचटणे किंवा जळजळ असल्यास पानाचा रस लावल्याने आराम मिळतो. आठ. डिटॉक्सिफिकेशनसाठी उपयुक्त. कडुलिंबाच्या पानामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. यामुळे लिव्हर आणि किडनीचे आरोग्य सुधारते. नऊ. दात आणि हिरड्याचे आरोग्य. कडुलिंबाच्या पानापासून तयार केलेला काढा दाताची स्वच्छता राखण्यासाठी उपयुक्त आहे. हिरड्याची सूज, रक्तस्राव आणि दुर्गंधी यावर प्रभावी आहे. दहा. त्वचा विकारावर उपाय. सोरायसिस किंवा ॲलर्जी असल्यास कडुलिंबाच्या पानांचा रस त्वचेला लावल्याने आराम मिळतो. अकरा. मलेरिया आणि डेंग्यू नियंत्रणात मदत. कडुलिंबाच्या पानामध्ये मलेरिया आणि डेंग्यू सारख्या आजाराच्या विषाणूंशी लढण्याचे गुणधर्म आहेत. बारा. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त. कडुलिंबाच्या पानाचे पाणी पिल्यास चयापचन वाढते आणि शरीरातील अनावश्यक चरबी कमी होते. निष्कर्ष: कडुलिंबाच्या पानाचा नियमित आणि योग्य प्रमाणात उपयोग केल्यास शरीर निरोगी राहते. याचे औषधी गुणधर्म अनेक आजारावर प्रभावी आहेत, पण योग्य सल्ला घेतल्याशिवाय त्याचा अतिरेक करू नये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.